नंदिनीला निर्दोष मुक्त करण्यासाठी काव्या, पार्थ आणि जीवा यांनी शपथ घेतली आहे. पण त्यांनी काय केलं, त्यांनी डायरेक्ट दीपकलाच फोन केला. पण दीपक त्यांच्या बाजून नाहीये, पण तरी पण त्यांनी अशी एक गोष्ट त्यालाच सांगितली की जेणेकरून तो घाबरून सगळंच बरळू लागला. नेमकी त्यांनी काय सांगितलं जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. चला मग आजचा धमाकेदार भाग सुरू करूया. तर मित्रांनो, आजच्या लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या भागाची सुरुवात होते मानिनी आणि काव्यापासून. काल आपण बघितलं की नंदिनीला तिच्या रूममध्ये यायला बंदी घातल्यामुळे नंदिनीने काव्याला तिच्या रूममध्ये जायला सांगितलं आणि तिची देखरेख करायला सांगितलं. त्यानुसार काव्या मानिनीसाठी सूप वगैरे घेऊन येते आणि तिला ती सूप द्यायला लागते. आणि मग मानिनी स्वतः तिला बोलते की नंदिनीला फार हळवी आहे, त्यामुळे ती एकटी पडते किंवा फसवली जाते, पण तू मात्र खमकी आहेस, तू तिला कधी एकटी पडू देऊ नकोस. आणि मग काव्या सुद्धा म्हणते, मी माझा खमकेपणा सगळ्यांना दाखवणारच आणि तो पण आजच. मग पुढच्या सीनमध्ये आपण बघतो की काव्या संध्याकाळची प्रार्थना देवापुढे करत असते. तिथे देशमुख, वसुताई, रम्या पण असतात. प्रार्थना झाल्यानंतर मात्र वसुताई नंदिनीला म्हणते, का गं नंदिनी, तू मागे मला असाच वेळेस एक प्रश्न विचारला होता की दुश्मन जर घरातला असायचं असला तर करायचं काय? मी सेम प्रश्न तुला विचारतोय. पण उत्तर देते मात्र रम्या. रम्यामध्ये सिंपल आहे, उत्तर काय पाहिजे तुला, फक्त चोवीस तासांची मुदत मागून घ्यायची. मग दोघे तिला हसायला लागतात. मात्र नंदिनी ते शांत असतंय. मग मात्र वसुदेव पुन्हा म्हणते, का गं नंदिनी, तुझे सगळेच पुरावे फोल ठरलेत आणि तू अडकली चक्रव्यूहात. मग मात्र जीवा भयंकर भडकतो, चक्र ती आज अडकली असेल, मात्र तुम्ही सुद्धा अडकू शकता हे लक्षात ठेवा. मग काव्यामध्ये येते आणि माझ्या नंदिनी ताईला काहीही बोलायचं नाही, इथून गुपचूप तुम्ही आणि तुमची मुली निघायचं, नाही तर गाठ माझ्याशी आहे असं म्हटल्यानंतर त्या दोघी कावरबाहेर होत्या, तिथून निघून जातात. मग मात्र इथे तिघही म्हणजे चौघेही म्हणजे काव्या, पार्थ आणि जीवा हे शपथ घेतात की नंदिनीला आम्ही निर्दोष मुक्त करून दाखवणारच, आणि म्हणून ते चौघेही शपथ घेतात. नंदिनी ते फार खुश होत आहे. पुढच्या सीनमध्ये आपण बघतो की वसुंधराचं आणि दीपकचं फोनवर बोलणं चाललं असतं. दीपक मात्र वसुंधरा मॅडमचं फार कौतुक करत असतो. तो म्हणतो, तुमचा काय प्लॅन भारी होता, ती नंदिनी अशी काय तोंडावर पडली की तिला तोंड दाखवायला जागा राहिली नाही. मात्र वसुंधरा मॅडम त्याला म्हणतात की ती जाऊ दे, पण जीवा आणि पार्थपासून तू लांब राहा, कारण ते दोघे फार खतरनाक आहेत आणि मला वाटतं ते नंदिनीची साथ नक्कीच देतील. तो म्हणतो, आता ते माझ्या वाटेला तसं मला काय वाटत नाही आणि तुम्ही काय काळजी करू नका, मी काय बाहेर उगाच फिरत नाही. आणि तिकडे दवाखान्यात मात्र दीपकच्या मित्रासोबत, तो ड्रायव्हर मित्र असतो त्याचा, त्याची बहीण आणि ते दवाखान्यात उभे असतात. डॉक्टर येतात, डॉक्टर त्यांना सांगतात की तुमची बायको आता ठणठणीत बरी आहे, मात्र तुमचं बाळ हे कमी वजनाचं असल्यामुळे आम्ही त्याला काचेच्या भांड्यात ठेवलंय. पण आता प्रॉब्लेम असा आहे की आपल्याला त्याच्यावर एक छोटीशी सर्जरी करायची आहे, पण त्याला खर्च बरा असेल, एक ते दोन दिवस आपल्याला ते सर्जरी करायची आहे, त्यामुळे तुम्ही तयारी ठेवा आणि खर्च पैशाचं नियोजन करा. डॉक्टर गेल्यानंतर मात्र दोघेही टेन्शनमध्ये येतात. तो ड्रायव्हर मित्र तर इतका भलता टेन्शनमध्ये येतो, तो म्हणतो हे सगळं झालं त्या पार्थ आणि काव्यामुळे, त्यांनी ह्या दवाखान्यात ॲडमिट नसतं केलं तर एवढा खर्च आपला आलेला पण नसता. पण त्याची बहीण त्याच्यावर जाम भडकते, त्यांच्यामुळेच तुझी बायको आज जिवंत आहे असं म्हणते. मग बिचारा शांत बसतो. मग ती विचार करते आता पैशाचं नियोजन करायचं कुठून. मग तिला आठवते नंदिनी. आणि त्यावेळेस वेळेस ना मित्रांनो त्या ड्रायव्हर मित्राचं लक्ष जातं बहिणीच्या हाताकडे, तिच्या हातामध्ये असं सोन्याच्या बांगड्या. मग तो त्या बांगड्या आपण गहाण ठेवू ना. ती म्हणते हो हो ह्या बांगड्या आपण गहाण ठेवू शकतो, कारण ह्या ह्या बांगड्या तिला दिल्या असतात नंदिनीने. मग नंदिनीचं हे उपकार त्याच्यावर पण होतात मित्रांनो. म्हणजे उद्याच्या भागामध्ये तो नक्कीच नंदिनीला मदत केल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरीकडे मात्र घरी नंदिनी, पार्थ, काव्या, जीवा सुद्धा हेच विचार करत असतात की आता पिहू आणि दीपक हे आपल्यापासून बोलून काही फायदा पण नाही, कारण दोन्ही पुरावे सपशेल खोटे ठरलेत. आणि सगळ्यात मोठा पुरावा म्हणजे वसुताई, ती पण आपल्याबद्दल बोलणार नाही. मग आता कोणता पुरावा सादर करायचा आहे ते विचार करत असतात. मग आता नंदिनी म्हणते की चोर किती हुशार असलं ना तरी कुठला कुठला पुरावा ते मागे सोडतातच. मग आता उद्याच्या भागामध्ये आपल्याला हेच बघायचं आहे की हे कुठला पुरावा सादर करतात, कारण आजच्या भागामध्ये एवढंच झालं होतं. तर उद्याच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की जीवा दीपकला फोन करून त्याला आठवण करून देतो की तुझा ड्रायव्हर मित्र पण तुझ्यासोबत होता, तो अजून मोकळाच आहे आणि तो पुरावा म्हणून आम्ही सादर करू शकतो. आणि हे ऐकते बाहेरून वसुताई सुद्धा, आणि तिकडे दीपक पण प्रचंड घाबरलाय. म्हणजे उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट आणि धमाका होणार आहे. पण उद्याचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. आणि तुम्हाला या भागामध्ये काय आवडलं, काय नाही आवडलं किंवा नंदिनीचं पुढे काय होणार तुम्हाला वाटतं कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.